नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या या आजच्या भागामध्ये आपण इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS 4 या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आजचा विषय गणित आणि घटक आहे वर्गसंख्या. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता वर्गसंख्येवर आधारित काही प्रश्नांचा सराव या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम वर्गसंख्या म्हणजे काय हे आपण अभ्यासलेलं आहेतच आणि वर्गसंख्या काढत असताना त्याच संख्येला त्याच संख्येनं आपण गुणलं की येणारं जे उत्तर आहे ती वर्ग असतं, हे आपण शिकलेलो आहोतच. आणि आपण 1 ते 100पर्यंत या ठिकाणी वर्गसंख्यांवर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपण साधारणतः 1 ते 30 या संख्यांचे वर्ग आहेत ते आपण लक्षात ठेवायचे आहेत आणि त्यापुढील जे काही वर्गसंख्या आहेत त्या काही क्लूजच्याद्वारे आपण लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरचा प्रश्न जो आहे तो पाहणार आहोत. तो प्रश्न असा आहे की 1 ते 100पर्यंत एकूण वर्गसंख्या किती आहे? तर 1 ते 100 पर्यंत असणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या सर्व ज्या वर्गसंख्या आहेत त्या आपल्याला शोधायच्या आहेत. तर 1 पासून आपण सुरुवात करूया. 1 या संख्येचा वर्ग 1 आहे, 2 या संख्येचा वर्ग 4 आहे, 3 या संख्येचा वर्ग 9 आहे, 4 या संख्येचा वर्ग 16 आहे, 5 या संख्येचा वर्ग 25 आहे, 6 या संख्येचा वर्ग 36 आहे, 7 या संख्येचा वर्ग 49 आहे, 8 या संख्येचा वर्ग 64 आहे, 9 या संख्येचा वर्ग 81 आहे आणि 10 या संख्येचा वर्ग 100 आहे. आता पुढे आपण 11चा जर पाहिलं तर 11 या संख्येचा वर्ग 121 आहे. पण मित्रांनो, आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? 1 ते 100पर्यंत वर्गसंख्या किती? तर आता 1, 4, 9, 16, 25, 36, 49, 64, 81, 100 या ज्या संख्या आणि 121 सुद्धा या संख्या आहेत त्या एक वर्गसंख्या आहेत. मग आता मला या ठिकाणी आपण ज्या आता संख्या पाहिल्या या ज्या वर्गसंख्या आहेत त्यांची संख्या किती झाली असेल तर आपण जर मोजल्या तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर एकूण 1 ते 100पर्यंत असणाऱ्या वर्गसंख्या आपल्याला सापडलेल्या आहेत आणि त्या एकूण किती आहेत? 10 आहेत. आता यावर आधारित आपल्याला असाही प्रश्न विचारला जाईल की 100 ते 300 किंवा 100 ते 500 या दरम्यान वर्गसंख्या किती आहे, तर त्याही आपल्याला शोधता आल्या पाहिजेत. आणि म्हणून या प्रश्नाचा उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 आहे. 3 या क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला अशा पद्धतीने रंगवायचं उत्तरपत्रिकेमध्ये आहे. यानंतर यावर आधारित पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा अत्यंत असा सोपा आणि जरा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे. पुढील संख्या मालिकेतील वर्गसंख्या उतरत्या क्रमाने मांडल्या असता शेवटून दुसरी कोणती संख्या येईल? तर ही जी संख्या मालिका देण्यात आलेली आहे या संख्या मालिकेतल्या आपल्याला आता वर्गसंख्या या शोधून काढायच्या आहेत आणि त्या वर्गसंख्या आपल्याला उतरत्या क्रमाने मांडायच्या आहेत आणि त्यातील आपल्याला दुसरी संख्या शेवटून दुसरी, हेही लक्षात असू द्या आधी, शेवटून दुसरी संख्या आपल्याला शोधायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पर्यायाची उत्तरं देखील या ठिकाणी पर्यायांची उत्तरं दिलेली आहेत पर्यायामध्ये. तर आपण पहिल्यांदा काय करूया याच्यातल्या, तर वर्गसंख्या कुठल्या आहेत त्या शोधून काढूया, ते लिहून काढूया. ठीक आहे. 221 वर्गसंख्या आहे का? नाही. 81 ही वर्गसंख्या आहे, 9चा वर्ग 81. 400 ही वर्गसंख्या आहे, 20चा वर्ग 400. 166 नाही. 27, बघा 27मध्ये थोडीशी गफलत होईल कारण 27 ही घनसंख्या आहे, वर्गसंख्या नाही. 216 ही देखील घनसंख्या आहे, वर्गसंख्या नाही. त्यानंतर 341 आहे का कोणती वर्गसंख्या? नाही. 441 ही वर्गसंख्या आहे, 21 या संख्येचा वर्ग आहे. 225 ही वर्गसंख्या आहे, 15चा वर्ग 225 आहे. 169 ही देखील वर्गसंख्या आहे, 13चा वर्ग 169 आहे. म्हणजेच आपल्या संख्या सापडल्या 81, 400, 225, 169. ओके, आता या चार संख्या आपल्याला काय करायच्या आहेत की त्या आपल्याला उतरत्या क्रमाने मांडायच्या आहेत. तर ती नंतर इकडे पर्यायामध्ये पण बघा, पर्यायामध्ये या संख्यांव्यतिरिक्त या संख्या कोणत्या कोणत्या आलेल्या आहेत, तर 169 आलेले आहे आणि 225 आलेले आहे. त्यामुळे बघा हे दोन पर्याय नाही आहेत. या दोनमध्येच आपल्याला काय करायचं आता उत्तर शोधायचं आहे. उतरत्या क्रमाने मांडूया, मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडं. मग आता मोठी संख्या यामध्ये आहे 400, ती पहिल्यांदा येईल.
त्यानंतर दुसरी संख्या येईल 225, तिसरी येईल 169 आणि चौथी येईल 81. उतरत्या क्रमाने मांडले असता शेवटून दुसरी, शेवटून दुसरी बघा म्हणजे इकडून दुसरी, इकडून पहिली 81 आहे, दुसरून 169 आहे. 169 हा पर्याय या ठिकाणी देण्यात आलेला आहे, पर्याय क्रमांक 1. दुसरा पर्याय जो आपण 225 म्हणाला तो इकडून आहे, म्हणजे सुरुवातीपासून दोन नंबरला आहे. त्यामुळे काळजी पूर्वक अशा प्रकारचे प्रश्न सोडवायचे आहेत. आपण पूर्ण सोडवला प्रश्न, उत्तर देखील आपल्याला मिळाली, परंतु शेवटून की सुरुवातीपासून हे जर आपलं वाचायला चुकलं किंवा हे जर लक्षात घ्यायला चुकलं तर आपलं उत्तर मित्रांनो या ठिकाणी चुकणार अवश्य आहे. त्यामुळे काळजीपूर्वक हे प्रश्न सोडवा. खूप सोप्या प्रकारचे हे प्रश्न असतात. यानंतर यावर आधारित आणखी एक जरा वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न आपण वर्गसंख्येवर आधारित पाहूया. पहा बरं पुढचा प्रश्न, पुढील संख्या मालिकेतील कोणती वर्गसंख्या 5ने विभाज्य आहे? खूप सोपा मित्रांनो प्रश्न आहे. ही संख्या मालिका देण्यात आलेली आहे आणि या संख्या मालिकेवर आधारित असणारा हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर मित्रांनो काय करायचं आहे बघा, 5ने विभाज्य आहे म्हणजे 5ने त्याला पूर्णपणे भाग जातो अशी या प्रकारची संख्या आपल्याला शोधून काढायची आहे आणि ती वर्गसंख्या असली पाहिजे, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. आता आपण ही संख्या मालिका आहे, त्या संख्या मालिकेवर आधारित या प्रश्नांवरती चार जे उत्तर, तर मित्रांनो काय करायचं आहे की या प्रश्नाचे जे पर्याय देण्यात आलेले आहेत 125, 900, 441 आणि 300 या पर्यायांचा जर आपण विचार केलात तर सर्व संख्यांना 5ने भाग घालवण्याची गरज नाही किंवा 5ची कसोटी जी आहे त्यानुसार आपण जर पाहिलं तर बघा बरं, पहिला पर्याय जो आहे 125 हा 5ने विभाज्य आहे, पण 125 ही वर्गसंख्या आहे का? तर वर्गसंख्या नाही. त्यानंतर 900 ही जी संख्या आहे ही संख्या 5ने विभाज्य आहे का? तर 5च्या कसोटीमध्ये काय सांगितले, 0 एकक स्थानी किंवा 5 हा अंक असेल तर ती 5ने विभाज्य आहे. हे आपण विभाज्यतेच्या कसोट्यांमध्ये शिकलेलो आहोत. ठीक आहे, तर 900 ही जी संख्या आहे ती संख्या 5ने विभाज्य आहे. ठीक आहे, 441 आता येईल का बघा, एकक स्थानी किती आहे, इथे 1 आहे.
0 किंवा 5 पाहिजे, तर येईल का? नाही. त्यानंतर 300 ही जी संख्या आहे ही संख्या 5ने विभाज्य आहे का? तर विभाज्य आहे, पण 300 ही संख्या जी आहे ती कोणत्या संख्येचा वर्ग आहे का? तर वर्ग नाही. आता 900 ही जी संख्या आहे ती संख्या 30 या संख्येचा काय आहे? वर्ग आहे. म्हणजेच आपण 30 गुणिले 30 जर का केलं तर 3 त्रिक 9 2 0 म्हणजेच आले किती? 900. तर 900 ही जी संख्या आहे 30 या संख्येचा वर्ग आहे. इतर ज्या संख्या आहेत त्या वर्गसंख्या नाही. वर्गसंख्या आहे, एक 441 वर्गसंख्या आहे, परंतु ती 5ने विभाज्य आहे का? तर नाही. त्यामुळं 5ने विभाज्य असणारी वर्गसंख्या फक्त 900 ही एकच आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर मित्रांनो आहे. खूप सोप्या प्रकारचे प्रश्न आहेत, फक्त आपण नीट ते काय केले पाहिजेत, वाचले पाहिजेत, लक्षात घेतले पाहिजेत. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्गसंख्या आणि त्यावर आधारित असणारे काही प्रश्न आपण शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलेले आहेत. तर अशाच प्रकारचे प्रश्न आपण सरावासाठी सोडवायचे आहेत आणि जास्तीत जास्त या अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव करून शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपण जास्तीत जास्त गुण हे मिळवायचे आहेत. ठीक आहे. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपल्याला सर्वांना मी धन्यवाद देतो आणि पुढच्याही काही भागांमध्ये आपण सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या अशाच प्रकारच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन आणि इतरही काही शैक्षणिक व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.